काय ग कमळे, आपण असं करून टाकू की, अरे करून टाकू की, सतत असंच तिचे डायलॉग.
अनिकाचा डाव म्हणजे गरमागरम वडापाव. अशीच काहीतरी बोलते ना ग्रानी आजी.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये खूप मनापासून स्वागत करते. मी आज आले झी मराठीच्या उत्सव नात्यांच्यामध्ये आणि आपल्या सोबत एकदम दोघी एकदम कडक दिसत आहेत रे.
Thank you.
कमळीच्या एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. पण मला असं कळलंय की दोघी भले स्क्रीनवरती निगेटिव्ह असतील, एकमेकांच्या दुश्मन असतील, पण ऑफ स्क्रीन बेस्ट फ्रेंड आहेत असं ऐकलं मी.
हो, खूपच. <laughs> हो.
बेस्टीज. तू ऍक्च्युली जेन्झी वाटतेस मला, माहितीये का?
आहे.
म्हणजे जेनझी आता की लाईफ मध्ये जेनझी?
ऍक्च्युली आल्यापासून मला असं वाटलेलं जे स्क्रीनवरती दिसतात ते रिअल लाईफमध्ये थोडे वेगळे असतात.
हो, मी तर पूर्ण वेगळी आहे. मी तर चटर पटर पटर चटर चाललेलं असतं, त्यामुळे मी तर पूर्ण वेगळी. स्क्रीनवर भली असेल हं, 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 पण रिअल मध्ये एकदम मी अशी अशी आहे. <laughs>
रिअल मध्ये ती निंगी आहे.
हां.
ओ, तुला काय म्हणायचंय?
हो.
तू जेन्झी आहेस की नॉन जेन्झी?
नाही.
नाही, नाही आहे जेनझी, आंटी आहे.
मग काय? भाई साब, हे काय?
हे पुरी बेइज्जती करते.
अरे नाही, नहीं, नहीं, नहीं. आंटी मतलब old school in the better way, like हा म्हणजे मिलेनियल आहे आणि म्हणजे अशी आहे ना ती मोठ्या बहिणीसारखी आहे, like how two sisters would be.
Millennial. हा, ओल्ड स्कूल आहेस.
मोठी बहिणीचे थोडेसे विचार थोडे ओल्ड स्कूल असतात, पण लहान बहिणीचे थोडे असे असतात. तसं आहे ते. बट मी आता हळूहळू तिला जेन्झी बनवते.
हो की नाही?
हो, बनवते, पण मला व्हायचं नाहीये.
ती होतीये, तिच्या नकळत होतीये.
ओके. ओके, तुम्ही दोघी खूप सुंदर दिसताय आणि लुक खरंच सुंदर वाटतोय. दोघींनी असं ठरवून आल्यात की आज लेहंगा घालायचा आहे की असंच ऑन स्पॉट ठरवलेलं?
येस. ठरवलेलं, सगळं ठरवलेलं. म्हणजे हिने आधी ठरवलेलं, मग नंतर माझं डिसाईड होत नव्हतं. सो नंतर डिसाईड झालं की नाही, लेहंगा फिक्स. तीच आलेली शॉपिंगला सोबत.
हो, घेतलाय नवीन.
हो.
भाई साहब, काय वेळ मिळतो ना ना शूट मधून.
वेळ तर नाहीच मिळालाय.
वेळ खूप लवकर जाऊन शॉपिंग केली आहे कशी तरी.
खूप शॉपिंग म्हणजे काय असावं?
फास्ट, खूप फास्ट.
फर्स्ट अवॉर्ड शो आहे ना तुमचा, म्हणजे झी मराठीचा फर्स्ट
नाही.
येस,
असा इव्हेंट आहे तुमचा,
हा.
झी मराठीचा फर्स्ट.
तर किती एक्साइटमेंट आहे?
खूप जास्त एक्सायटेड आहे.
माझ्या चेहऱ्यावरनं, माझ्या हावभावावरनं कळत नाहीये.
<laughs> ही मला आल्यापासून जास्त एक्सायटेड वाटते की नाही आज मी जिंकूनच.
हो. नाही, जिंकण्याचं नाही, मी रोज एक्सायटेड असते. अरे लाईफ आहे, रोज एक्सायटेड राहा, जगायला मिळतंय.
वा, आता मला कळते दोन बेस्ट. एक मी मस्ती ना एकदम शांत इंट्रोवर्ट आणि एक एक्स्ट्रोवर्ट, तशा दोघी
हा. अरे करेक्ट, करेक्ट.
हा, Correct, correct.
शेड दिसते मला.
ऐसा ही है.
मी खूप इंट्रोवर्ट आहे आणि मी
हा.
ही एक्स्ट्रो म्हणजे हिला असं पुश करायला आहे तू की
हा
हो, हो, हो.
जा बाबा आता
सतत
करते, खूप करते.
पुढे हो.
असं कर, तसं कर आणि ओरडते पण खूप.
खूप आणि ओरडते पण.
म्हणजे काही वाटायला पाहिजे हिला.
काही वाटायला पाहिजे, काही वाटतं
अरे पण ती मग खूपच अति शांत असली, कारण काय काय ऑपॉर्च्युनिटी असं असतात ना, तुम्ही शांत असल्याने मिस करतात.
ऍक्च्युली.
तर मला ते म्हणजे पटत नाही की इंट्रोवर्ट असणं ठीक आहे, म्हणजे मी पण एकेकाळी होते मधल्या काळात आंबेवर्ट, त्यामुळे मला कळतं, पण मला तेच मग पटत नाही की शांत असल्याने ऑपॉर्च्युनिटी मिस नको करू. माझं फक्त म्हणणं ते असतं.
Yes. Oh my God, शिकवते ही काहीतरी. मला ना दोघींमध्ये ना एकमेकींना कॉम्प्लिमेंट द्यायची की मला तुझ्यातलं हे आवडलं आणि मला तुझ्यातलं हे आवडलं, तर काय द्याल?
शिकवते.
सगळंच.
मला पण सगळंच, पण स्पेशली हिचं म्हणजे ऍक्टिंग करते ना किंवा काय, मला खूप आवडते हिची ऍक्टिंग आणि केतकी स्वतःच आवडते, खूप मस्त करते, म्हणजे खूप शिकण्यासारखं आहे तिच्याकडून लिटरली. मी तिला नेहमी विचारते, हे असं आहे का, तसं करू का, हे करू का ते, म्हणजे खूप शिकण्यासारखं आहे तिच्याकडून.
वाव,
हो, ती कायम रोज मला या बाबतीत कॉम्प्लिमेंट करत असते की
कारण आहेच सिरियसली खूप टॅलेंटेड आहे ती.
मस्तच रे. आणि आजच्या लुक मधलं काय आवडलं असेल तर मेकअप, लिपस्टिक, हेअरस्टाईल काही पण.
सगळंच.
मला पण सगळं मेकअपच खूप आवडतं.
सगळंच ऍक्च्युली सगळं, कारण आम्ही दोघींनी मिळूनच सगळं प्लॅन केलंय, त्यामुळे दोघींच्याच प्लॅनवर कसं असं नाही आवडणार.
हा, आणि निघताना पण तू छान दिसते, नाही नाही तू छान
तू छान दिसते,
हा.
दिसते, अगं तू दिसते,
तू छान.
<laughs> आता दिवाळी येते तर मी पटकन तुम्हाला विचारेल, हिला जर एखादं डेडिकेट करायचं असेल एखादा फटाका किंवा आपला फराळ, दोघांपैकी काही, तर काय करशील?
असं होतं.
किंवा तिला सुद्धा फटाका किंवा फराळ.
तिला तर ॲटम बॉम्ब.
वा. आणि तू तिला काय करशील?
अं,
अगं?
<laughs> लाडू बेसनाचा.
फटाका.
फटाका किंवा फराळ दोघांपैकी एक.
अच्छा, फराळ बोलले ना. बेसनाचा लाडू, कारण बेसनाच्या लाडू सारखी गोड आहे. गोड असते कायम, त्यामुळे. आणि फटाका म्हणजे हे सुरसुरी. सुरसुरी सारखी मध्येच पेटते आणि मध्येच विझून पण जाते.
का? म्हणजे ही शॉर्ट टेम्पर्ड आहे का?
हा, म्हणजे लगेच पेटते आणि लगेच विझते पण असं.
म्हणजे ज्यांना राग लगेच येतो त्यांचा राग लगेच जातो, त्यामुळे लोक त्यांचा गैरफायदा पण घेतात.
हो. लगेच राग येतो यार, खूप फनी वाटतं कधी कधी. लगेच, अरे लगेच म्हणजे अशी काय माणसाने की ए याला मी बोलू का तिला तिच्या याच्यावर सूट नाही.
फनी वाटतं?
खोटं बोललं की मला राग येतो खूप आणि मला वाटतं नाही यार हे चुकीचं आहे, आणि मग नंतर चुकलं का माझं, रॅन्डमली पण मी खूप चुकीचं असलं तर खूप हे करते आणि नंतर असं वाटतं की नाही मी चुकीचं वागले, नंतर मलाच असं होतं रिग्रेट वाटतं.
खोटं रॅन्डम गोष्टीमध्ये.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यामुळे सुरसुरी.
आता सुरसुरी.
ठीक आहे.
सुरसुरी. जर आता मी सांगितलं की तुम्हा दोघींपैकी तुला अनिका, सॉरी, तुला निंगीसारखं आणि तिला अनिकासारखं वागायचंय, तर कशा वागाल किंवा कशा बोलाल एखादं वाक्य?
ओके.
ही बघ.
आणि मी तिचा एक डायलॉग बोलते, तिचा दोन डायलॉग आहे, तर मी एक बोलते.
ओके.
हे धर एक मिनिट.
अगो बाई, रेडी.
अनिकाचा डाव म्हणजे गरमागरम वडापाव, अशीच काहीतरी बोलते ना ग्रानी आजी.
हा आमचा फेवरेट डायलॉग आहे सगळ्यांचा.
आणि अजून एक, आणि अजून एक हिचा प्रोमो पडला होता सुरुवातीला. ती मला हे ती जास्त येत नाही, पण ती तायडे चल तुला तुझा क्लास दाखवते.
हा, वा, आवडलंय मला. आता तू कर निंगीसारखं.
तिला मस्त, तिला सगळ्यांची सेटवर ऍक्च्युली मिमिक्री येते, त्यामुळे
आता मी नाही सांगणार आहे करायला, कारण आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये.
हो, बट तिला सगळ्यांची येते, त्यामुळे ती मस्तच करेल ऑब्व्हियसली.
तू करून दाखव आता छान निंगीसारखं.
मी निंगीची, मी रिअल लाईफ मध्येच तिच्यासारखी वागते, त्यामुळे
आता करच.
निंगीसारखं सगळे.
माझा कायम चष्मा असतो. हे पकड.
हां, माझा कायम असा चष्मा असतो. माझ्या रिअल लाईफमध्ये कायम चष्मा असतो. आत्ताही लेन्सेस घातले कारण मला दिसत नाही. आणि हिचा शोमध्ये असतो. त्यामुळे कायम असं, काय गे कमळे, आपण असं करून टाकू की, अरे करून टाकू की, सतत असंच हिचे डायलॉग असतात. आणि ए अनके, जास्त बोलू नको बरं का, ए तुझ्या तर.
<laughs> हे खरंच कमाल आहे दोघी. खरंच मज्जा येते माझ्यासोबत. पण आता तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप जण आहेत आणि तुम्हाला पण अवॉर्ड्स असल्यामुळे खूप गडबड गडबड असेल.
हो.
त्यासाठी ऑल the best.
हो.
खूप मजा करा. छान सुंदर दिसताय. पुन्हा भेटू.
Thank you.
Thank you.
Thank you.